vidharbh राज्याची घोषणा त्वरित करावी, अचलपूर तालुका वेगळा जिल्हा घोषित करावा अशा विविध मागण्यांसाठी vidharbh राज्य आंदोलन समितीतर्फे बहिरम तीर्थक्षेत्राचा रस्ता अडवण्यात आला. यामुळे तब्बल 2 तास या मार्गावर दोन्ही बाजूने वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. तर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत वाहतूक सुरळीत केली. गेल्या अनेक वर्षांपासून स्वतंत्र vidharbh राज्यासाठी vidharbh राज्य आंदोलन समिती आंदोलन करते, मात्र शासनाकडून या मागणीकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं जात आहे. यामुळे या समितीचे शेकडो कार्यकर्ते बहिरम इथं दाखल झाले आणि वामनराव चटप यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी बहिरमकडे जाणारा रस्ता अडवून आंदोलकांनी शासनाविरोधात घोषणा दिल्या. यामुळे इथं तणाव निर्माण झाला होता. तर सध्या इथं बहिरम यात्रा महोत्सव सुरू असल्यामुळे इथं भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे. तर या आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांची गर्दी झाली होती. दरम्यान पोलिसांचा अतिरिक्त ताफा घटनास्थळी दाखल झाला. तब्बल 2 तास या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.
आपले कटेंगे मगर.
ललकारा है.